मस्त कटिंग करून घेऊ कांदा वगैरे, एकदम बारीक नाही केला तरी चालेल कांदा. मस्त पॅक करून घेऊ. थंडी बघ कसली लागते. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बरेच दिवसांनी आज परत कॅम्पिंगला आलो आहे. कमीत कमी 5 दिवस झाले, 5 दिवस आपण कुठे गेलो नव्हतो. तर आजचा लोकेशन आहे ना तो भन्नाट आहे, कारण आपण दर टायमाला नदी किनारी करतो. तर असं आहे ना, इथे जे आपण टेंट लावणार आहोत त्या बाजूला पूर्ण आहे ना जंगलच आहे, म्हणजे पूर्ण झाडी आहेत. आणि इथं आपल्याला एक मलशी आहे, त्या मलशीवरती टेंट लावायचा आणि फुल नाईट कॅम्पिंग करायची आहे. बघूया आजची आपली नाईट कॅम्पिंग कशी असणार आहे. मजा येणार आहे आज नाईट कॅम्पिंगला. आणि थंडी पडते ना, बापरे भरपूर थंडी. मस्त शेकोटी वगैरे पण पेटवून ठेवू, मजा येणार आहे. बघूया आजची रात्र कशी जाते आपली. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. वाजले 5:30. सगळ्यात आधी आपण टेंट लावून घेऊ, कारण आता आहे ना दिवस बारीक आणि रात्र मोठी आहे, त्याच्यामुळं टाईम कसा जातो ना समजत नाही. तर बघूया पटकन टेंट लावून घेऊया. तर फायनली मित्रांनो आहे ना इकडं आपला टेंट एकदम ओके झाला आहे लावून लवकरच. आणि आत्ताच बघा थंडी पडायला लागली ना, बेकार एकदम थंडी. ह्या टायमाला थंडी एवढी पडते ना, बापरे डेंजर थंडी पडते. ओके, इथं आपण मस्त आहे ना चूल वगैरे पेटवायला जागा करू समोरच. राजा तिकडे गेलाय, कशावर बघतोय काय माहिती, काहीतरी दिसला वाटतं त्याला.
संध्याकाळ झाले, त्याच्यामुळे डुकरं वगैरे पण येऊ शकतात त्या साईडला. चला मित्रांनो, आहे ना संध्याकाळचा टाईम झाला आहे, मस्त चहा बनवून घेऊ पहिलीच मस्त गरमागरम, कारण आता थंडी पडायची सुरुवात झाली भरपूर. चहा बनवू, त्याच्यानंतर आपण जेवण वगैरे बनवू. तर आजचा इथला लोकेशन बघा, एकदम भन्नाट वाटतो इकडचा, जबरदस्त जंगल ह्या साईडला. सूर्य पण मस्त आहे ना खाली चाललाय संध्याकाळच्या टायमात, भन्नाट व्ह्यू वाटतो ह्या साईडून. बरोबर आहे. नंतर नंतर याला कंटाळतो 1-2 तासांनी. आज राहिला तर बरं होईल रात्रभर. पहिला मेन भांडी काढू आपण चहा बनवण्याची. चहा बनवून घेऊ पटकन. इकडं आपण काय काय आणले जेवण वगैरे बनवायला, गॅस आहे, अजून आहे भरपूर साहित्य. ही मेन म्हणजे आपण हाताला ठेवू गुदडी, ही चादर आहे ना आपण हातरूया खाली. आणि ह्या टायमाला थंडी तर भरपूर लागेल, त्याच्यामुळे आपण दोन दोन आणले, सर्व डबल आणला. सिलेंडर पण संपत आला आहे. ते आपलं जेवण तयार होतंय काय, तर मस्त इकडे आपण चहा बनवू पहिलीच. पाखऱ्याचा आवाज बघा जबरदस्त येतोय. आणि तो मच्छर आहे ना, भरपूर मच्छर आहे. तर लवकर आपल्याला पहिले शेकोटी पेटवावं लागेल. घेऊ चहा पावडर, मस्त कडक चहा. म्हणजे थंडी आत्ता आहे ना या साईडला मच्छर पण भरपूर आहे. जेव्हा आपण नदी किनारी लावतो ना टेंट, तेव्हा मच्छर वगैरे एवढी नसते, पण असं जंगलात वगैरे लावला ना कुठे बाहेर तर मच्छर भरपूर असते संध्याकाळच्या टायमामध्ये. तर पटकन आपण शेकोटी पेटवू, पहिले चहा पिऊया. भारी वाटतंय पण एकदम शांत, नदीमध्ये पाण्याचा वगैरे भरपूर आवाज असतो, पण अशा वातावरणात एकदम भारी वाटतंय, एकदम शांत मस्त वाटतं एकदम.
तर या मस्त गरमागरम चहा प्यायला, मस्त थंडी लागते आता भरपूर. तर ह्या अशी चहा प्यायला लय भारी वाटतं, असं जंगलात येऊन मजा वाटते. तर या चहा प्यायला. आपण आहे ना जेवणाला लवकरच सुरुवात करू मस्त. अंडी आणि बटाटा इकडे बॉईल करायला आपण पाणी ठेवू. ओके. आणि इकडे झाली बहुतेक बघा, कालोख होईत चालला. तर इकडे आपण मस्त आहे ना आजला जेवणासाठी आपण बटाटा एक बॉईल करायला ठेवू, एक अंडा आपल्या एकटा पुरता. तर मस्त आहे ना ह्याचा मस्त बनवूया रस्सा वगैरे, बघूया काय बनतोय, मजा येणार आहे. थंडी लागायची सुरुवात जबरदस्त. तर इकडे मस्त आपण तयारी करू चुलीसाठी. तर इकडे मस्त आपला आज भात वगैरे काहीतरी बनवायला होईल, कारण गॅस आपल्याकडे भरपूर कमी आहे, त्याच्यामुळे आपण चुलीवरती बनवू आज. तर इकडं आपण मस्त आहे ना चूल पेटवायची तयारी करू पटापट. थंडी पण लागले भरपूर. आणि इकडं मस्तपैकी आपण चूल पेटवायची तयारी करू. तर मस्त आहे ना फायनल इकडे इस्तो मस्त पेटले. अजून फाटी बरीच आहेत आपल्याकडं जाळायला, म्हणजे असला टेन्शन नाही. आणि आता पूर्ण झाली संध्याकाळ बघा, जबरदस्त एकदम थंडी पण लागायची सुरुवात झाली एकदम. तर इकडे मस्त आपण शेकोटी वगैरे पेटवून ठेवले. तर कालोख झाला, आपण लाईट वगैरे मस्त पेटवून घेतले. इकडे मस्त आपले अंडी बॉईल होतात आणि चूल पेटवले म्हणजे आपल्याला जेवण वगैरे बनवायला, भात वगैरे बनवायला. तर चला पटकन भात ठेवूया त्याच्यावरती.
यासाठी मस्त इकडे मिरची घेतली, तिकडे आपली घरगुती मिरची आहे, सफेद मिरची. त्या बनवण्यासाठी आहे ना मित्रांनो, इकडे आपण घेतले घरगुती मिरची, मस्त सफेद मिरची, इकडे पत्ता आहे, कढीपत्ता आहे, कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, आला. तर मस्त कटिंग करून घेऊ इकडं. तोपर्यंत तिकडे मस्त आहे ना अंडी आणि भात तिकडे तयार होतोय बघा. इथून कमीत कमी 7 किलोमीटर लांब आपला मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये देवळामध्ये तिकडे काहीतरी गाणी वाजतात, ते इथे आवाज येतोय. कारण आपलं गाव एकदम वरच्या साईडला आहे, त्याच्यामुळं बांगीचा वगैरे आवाज पण गावापर्यंत पोचतो जर शांत वातावरण असेल तर. तर आता संध्याकाळचं एकदम शांत वातावरण आहे, त्याच्यामुळे इकडे आवाज येतोय, क्लिअर आवाज येतो. ते बघा गाण्यांचा आवाज येतोय क्लिअर, एवढ्या लांबून आवाज येतोय, फेकतोय. तिकडं मस्त कटिंग करून घेऊ कांदा वगैरे, एकदम बारीक नाही केला तरी चालेल कांदा आपल्याला तसं पण. फायनली इकडे आपण कांदा, टोमॅटो, मिरची सर्व कटिंग करून घेतलाय. तर पटापट बनवायची सुरुवात करूया. मस्तपैकी अंडा पण बॉईल झालाय. इकडे मस्त आपण त्यांची कपची काढून घेऊ. गरम आहे भरपूर, त्यामुळे जमत नाही पटापट सोलायला. इकडे बनवायला ठेवू. इकडे मस्त पहिला अख्खा गरम मसाला टाकूया. इकडे लसूण, लसूण आणि आला. आपण इकडे मस्त टोमॅटो बॅलन्समध्ये नाही राहिले एकदम, त्याच्यामुळे ते हलते भरपूर.
आपला मसाला पैकी हल्दी पावडर. आज एकदम आपण घरगुती प्रमाणे मस्तपैकी जेवण बनवू, जबरदस्त असा. इकडे मस्त आपण घेतलाय अंडा, त्याच्यात मस्त दोन भाग करू आपण. त्याचे पण आपण मस्त की 3-4 भाग करून घेऊ. 7:30लाच आहे ना आपलं जेवण मस्तपैकी तयार झाला आहे. आपण भात आणि अंड्यांचा रस्सा बनवला आहे आणि अचानक प्लॅन झाला, त्याच्यामुळं आपण अंडी वगैरे घेतली इथून जवळ आणि नंतर बॅगला काहीतरी बनवलं असं आपण मस्त. तर नेक्स्ट टाईम काही ना काहीतरी चांगला बनवायचा प्रयत्न करू आपण. नेक्स्ट टाईम आपण मस्तपैकी भन्नाट अशी रेसिपी बनवू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मजा येते पाट मस्त. तिकडे आपण शेकोटी चालू ठेवले, शेकोटी बाहेर चालू ठेवले. 7:30 वाजलेत आणि थंडी पण निस्पाट पडले. तर बघूया 9-9:30 वाजेपर्यंत मस्तपैकी जेवून घेऊ आपण. सध्या तरी भूक नाही. आणि राजा मला माहिती होता 100% जाईल म्हणून, तर दिसत तर नाही, म्हणजे आजूबाजूला कुठे बसलाय काय बघायला लागेल, नाही तर 100% तो घरी गेला असेल. आणि आता त्याला कसे माहिती आहे, रस्ते माहिती पडलेत आणि पटकन आहे तो निघून जातो टाईम झाल्यानंतर. त्याला बांधून वगैरे ठेवली तर राहील, पण जबरदस्ती ठेवणे बरोबर नाही वाटत. गेला असा वाटतोय तो. त्यांच्या कमेंट असतात की व्हिडिओ बनवायला जाशील तेव्हा जेवायच्या अगोदर बाजू जागेवाल्याला काढून ठेव, तर आपण तसं करूया, काढून ठेवू थोडासा बाहेर जेवण पानावरती. बघा इकडं तर बाजूला आपण इकडे बघा, इकडे काढून ठेवू एक साईडला. चला आपण जेवून घेऊ मस्त. या मित्रांनो मस्तपैकी जेवून घेऊया. मस्त टाइम झालाय जेवायचा. जबरदस्त एकदम झालाय. तर मस्त जेवण झालंय आणि जेवण असं जंगलात बनवून खाण्यात एक वेगळी मजा असते, मजा वाटली. मस्त जेवण पण झालेला जबरदस्त. तर वाजले 9:45, तर 9:45 वाजले. मस्तपैकी आपण शेकोटीजवळ बसलोय, बघूया. चला झोपूया लवकरच. झोप तर येणार नाही लवकर, पण असंच पडून राहू. बघूया झोप किती वाजता येते. खुर्चीवरती मस्त पॅक करून ठेवू. थंडी बघ कसली लागते. सध्या तरी हाच लावू.
थंडी भरपूर पडले, तर झोप तर नाही येणार लवकर. तर असंच काहीतरी थोडा टाइमपास करू, त्याच्यानंतर झोपू. वाजले कमीत कमी 10:30 वाजायला आले. तर चला, बाय, गुड नाईट. आणि एवढा सकाळ सकाळ दव वगैरे पडला आहे ना, भरपूर पडला आहे, भरपूर म्हणजे भरपूर थंडी लागते. बाहेर आपले चूल पेटेल की नाही ते पण नाही माहिती, कारण पूर्ण फाटी पण ओली झाली आहेत. बघूया, चला बाहेर जाऊ. कालचा व्ह्यू बघा, जबरदस्त. मस्त आहे ना, चहा बनवू. मस्त इकडे आपण चहा बनवायची तयारी करू. शेकोटी आता मला वाटतं पेटणारच नाही, कारण भरपूर फाटी ओली झाली. असं बाहेर पडूस नाही वाटत, एवढी थंडी आहे सॉलिड. या मस्त गरमागरम चहा प्यायला, भरपूर थंडी लागते. पटापट चहा पिऊ आणि पटापट घरी जायचं बघू.
मित्रांनो, चाललो आपण घरी, तर पटापट जाऊया. आणि आत्ता आहे ना वरून सूर्य उगवायची सुरुवात झाली आत्ता. तर थंडी ह्या टायमाला भरपूरच पडते, निस्पाट एकदम. जेवढा पाऊस पडला तेवढी थंडी पडते. दव पण भरपूर पडलेला आहे ह्या टायमाला. तर नेक्स्ट टाईम आहे ना आपण ग्रुप कॅम्पिंग करू, मस्त मजा येणार आहे. तर चला ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.